तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे 10 जुलै 2025 आणि वितरणाचा आज जो आहे तो 6वा दिवस आहे. आणि आजही बहिणींना प्रश्न पडलेला आहे की आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता आलेला नाही, आज तरी जमा होईल का? बघा, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. आज वितरण सुरू आहे का, वितरण सुरू होईल का? कारण बघा, काल जे आहे ते जवळपास 4 वाजता वितरण सुरू झालं, तो 9 तारखेला दिवसभर वितरण सुरू झालं नाही, 4 वाजता वितरण सुरू झालं. त्याचप्रमाणे डीबीटीचा प्रॉब्लेम तर आहेच, डीबीटीचा प्रॉब्लेम आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचं रिझन काय आहे, डीबीटीचा प्रॉब्लेम मागे महत्त्वाचं कारण काय आहे की तुम्हाला वितरणासाठी 5 ते 6 दिवस लागत आहे आणि तुमचे पैसे आणखी समोर कोणत्या तारखेपर्यंत येऊ शकतात, किती दिवस आणखी वितरण लेट होणार, हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार. तर बघा, 5 जुलैपासूनच वितरणाला सुरुवात झाली होती, त्यानंतर अधूनमधून वितरण चालू बंद चालू बंद होत राहिलं आणि कालसुद्धा 4 वाजता वितरण सुरू झालं. त्यानंतर बघा, आज 10 तारीख आहे आणि आज वितरण सुरू आहे का, तर त्याचं उत्तर आहे 100% आज सुद्धा वितरण सुरू आहे. बघा, सकाळपासून बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारच्या कमेंटसुद्धा येत आहे, व्हिडिओजमध्ये वगैरे कमेंट येत आहे आणि आज सुद्धा वितरण सुरू आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कारण काल संध्याकाळी 4 वाजता वितरण सुरू झालं होतं आणि वितरण अजूनपर्यंत सुरूच आहे, दिवसभर वितरण सुरू राहणार आहे. तर बघा, ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही, 4 ते 5 दिवस झाले पैसे आले नाही, त्यांना आज उद्या 1 ते 2 दिवसामध्ये पैसे येणार आहे किंवा आणखी 2-3 दिवस सुद्धा लागू शकतात. बघा, लक्षात ठेवा, आज पैसे येणार, 2, 3, 4 दिवस आणखी सुद्धा त्यांना लागू शकतात. त्यांचा अर्ज जर अप्रूव्ह असेल आणि डीबीटी ॲक्टिव्ह असेल तर त्यांना 100% पैसे येणार. बघा, मी रिझन का देणार आहे तुम्हाला की तुम्हाला एवढे दिवस का लागणार आहे, तुमचं वितरण आणखी लेट का होऊ शकते, त्याचं कारण काय आहे. बघा, डीबीटी सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम झाला हे तुम्हाला रिझन माहीत आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगित आहे. 5 तारखेपासून मी तुम्हाला सांगत आहे की डीबीटी सर्व्हर बँक इश्यू झाला आहे, त्यामुळे अचानक वितरण कॅन्सल झालं. मग शासनाने डीबीटी सर्व्हरमध्ये दुरुस्ती करून लगेच वितरण का सुरू केलं नाही? ठीक आहे, एक दिवस प्रॉब्लेम होता पण दुसऱ्या दिवशी लगेच 2-3 दिवसामध्ये पैसे जमा व्हायला पाहिजे होते. तर बघा, त्यामागे रिझन काय आहे की जे काही शासनाने पहिल्या दिवशी 1 कोटी महिलांची यादी तयार केलेली होती आणि बघा, पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी वितरण सुरू होते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे ते 10 लाख, 20 लाख, 30 लाख अशा महिला निवडल्या जातात आणि टोटल संख्या 1 कोटी एका दिवशी निवडल्या जाते. यामध्ये बघा काय झालं, वितरण सुरू झाल्याबरोबर 1 ते 2 घंट्यानंतर लगेचच वितरण डीबीटी सर्व्हरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे रद्द झालं आणि त्यामध्ये मग काय झालं की काही बहिणींना पैसे पोहोचले, काही बहिणींना पैसे पोहोचले नाही. मग याचमध्ये सर्वात मोठी गडबड झाली. मग बघा, जी काही यादी सरकारने टाकली होती, जे काही जिल्ह्यानुसार यादी शासनाने सेट केली होती, ते यादीमध्ये सर्व गडबड झाली. म्हणजे काही बहिणींना पैसे पोहोचले, काही बहिणींना पैसे पोहोचले नाही, या यादीमध्ये पूर्ण गडबड झाली. त्यामुळे शासनाला परत जे आहे ते नवीन यादी तयार करावी लागली. ज्या बहिणींना पैसे पोहोचले त्या बहिणींचे नाव त्या यादीमधून काढले आणि ज्या बहिणींना पैसे पोहोचले नाही त्या बहिणींची यादी पुन्हा तयार करावी लागली. मग बघा, यामध्ये बहिणींची संख्या बघा 2.5 कोटी आहे. 2.5 कोटी बहिणींमधून कोणत्या बहिणींना पैसे पोहोचले किंवा कोणत्या बहिणींना पैसे पोहोचले नाही. बघा, ही सिस्टम सर्व ऑटोमॅटिक असते, पण त्यामध्ये त्यांना डाटा वेगळा करण्यासाठी वेळ लागतो. हे तुम्हाला समजलं असेल, त्यांना डाटा वेगळा करण्यासाठी वेळ लागतो. प्रत्येक जिल्ह्याचा डाटा आहे आणि महिला व बालविकास मंत्रालय एकच आहे, विभाग एकच आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अधिकारी नेमलेले आहे, पण त्यांना लाखो बहिणींचा डाटा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखो बहिणी आहे. कोणत्या बहिणींना पैसे पोहोचलेले आहे, त्यांच्या खात्यात पैसे गेलेले आहे, त्यानंतर कोणत्या बहिणींना पैसे पोहोचले नाही, हे सर्व जे आहे गडबड प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे वेगवेगळी यादी तयार करावी लागली, पुन्हा वेगवेगळी यादी तयार करावी लागली, त्यामुळेच हे सर्व वितरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये लेट होत आहे. बघा, आता तुम्हाला रिझन समजलं असेल की वितरण लेट का होत आहे, सारखे सारखं तारखेवर तारीख, तारखेवर तारीख वितरण लेट का होत आहे, तुम्हाला क्लिअर झालं असेल. बघा, 100% पैसे येणार आहे तुम्हाला, तुम्हाला काळजी करायची नाही. फक्त पैसे जमा झालेल्या महिलांचे नाव आणि पैसे जमा न झालेल्या महिलांचे नाव यादीमधून वेगळे करायला वेळ लागत असल्यामुळे वितरणाला सारखा सारखा विलंब होत आहे. त्याचबरोबर डीबीटीची प्रॉब्लेमसुद्धा आहेच. बघा, 100% तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहे, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे आणि डीबीटीसुद्धा ॲक्टिव्ह आहे, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. शेवटचा जो काही 12वा महिना आहे तो यावेळेस लेट झाला, पण शासन जे आहे ते दखल घेतील की पुढच्या वेळेस असं जे काही आहे ते डीबीटीचा प्रॉब्लेम होणार नाही. बघा, तुम्हाला आजही जर पैसे आले नाही तर तुम्हाला येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला 100% पैसे येणार, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.